जर तुम्हाला सुद्धा केळीचे वेपर्स भरपूर आवडत असेल आणि तुम्हाला मार्केटमधून एवढे महाग घ्यावं लागत असेल तर मार्केटमधून तुम्ही कच्ची केळी घेऊन या आणि अशा पद्धतीने मस्त असे क्रिस्पी करारे कुरकुरीत असे वेपर्स घरच्या घरी बनवून तयार करा. तर त्यासाठी नाही ते मी केळी घेतलेली आहे. तर ही घरची केळी आहे, घरच्या झाडावरची केळी आहे. मला ना साईडच्या काकूनी ही केळी दिलेली आहे. तर केळी ना अजून थोडीशी कच्चीच आहे, म्हणजे अजूनही व्यवस्थित झालेली नाही आहे केळी, तरी पण मला त्याने तोडून दिलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला केळीला छान सोलून घ्यायचं. बघा त्याच्यावरची अशी साल काढून घ्यायची, खूप जास्त पण काढायची नाही, फक्त हलकी वरची वरची जे एकदम जाडसर आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची अशा पद्धतीने. तर इथे मी अशा पद्धतीने सगळी केळी इथे सोलून घेणार आहे. आणि ही केळी ना एकदमच कच्ची म्हटलं तरी चालेल, अजून भरलेली नाही आहे किंवा छान असं जशी आपली मार्केटमधली केळ असते की नाही तशी केळ नाही आहे ही, एकदमच कोवळी आहे. आणि याच्यामध्ये ना केळीचा जो गर आहे की नाही तो व्यवस्थित अजून आलेला नाही आहे, पण मला मिळाली आहे म्हणून मी हे करून घेते आहे. आणि 5 मिनिटाची रेसिपी आहे, 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ अजिबात लागणार नाही आहे. 5 मिनिटामध्ये तुम्ही घरच्या घरी एकदम कुरकुरीत छान असा स्नॅक्स बनवून तयार करू शकता, म्हणजे केळीचे वेपर्स तयार करू शकता तुम्ही. त्या सगळ्यात आधी ना इथे आपल्याला सगळी केळी छान सोलून घ्यायची आहे. मार्केटमध्ये एवढी कोवळी नसते, छान असते ती, ती घ्या तुम्ही. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने छान तिला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काळी पडणार नाही किंवा पाण्यात टाकून ठेवा थोड्या वेळासाठी, नाही टाकलं तरी चालेल, थोडंसं धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर एखाद्या किचन टॉवेलमध्ये काढून घ्यायचं आपल्याला हे सगळ्या केळी आणि छान व्यवस्थित त्याला पुसून घ्यायचं आहे. त्याच्यावरचा जो पाणी आहे तो पूर्ण आपल्याला ड्राय करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे तेलामध्ये तळायचं आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर खूप जास्त तेल उडेल, त्यासाठी आपल्याला पूर्ण आधी सगळं ड्राय करून घ्यायचं आहे याच्यावरचं पाणी. तर बघा इथे मी किचन टॉवेलमध्ये सगळ्या केळी टाकल्या आहेत आणि आता हे मी व्यवस्थित पुसून घेणार आहे. थोडा वेळसाठी आपण याला किचन टॉवेलमध्ये असंच ठेवून घेऊया, म्हणजे जो एक्स्ट्राचा पण पाणी आहे तो पूर्णपणे ड्राय होईल. तर बघू शकता इथे मी छान पुसून घेतलेला आहे, केळी इथे पूर्णपणे ड्राय झालेली आहे. आता आपल्याला ना एका वाटीमध्ये मीठ आणि थोडीशी हळद टाकून त्याचं एक लिक्विड तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वरून मीठ टाकायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने जर केलात ना तर वरून मीठ किंवा तिखट टाकायची अजिबात गरज नाही, छान असे नमकीन वेपर्स तयार होतील. तर इथे पाव चमचा हळद ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करून थोडंसं पाव वाटी इतकं पाणी ॲड करायचं आहे, व्यवस्थित ढवळून मिक्स करायचं आहे. त्यानंतर बघा इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापण्याकरिता, तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डायरेक्ट तुम्ही तेलामध्येच आपल्याला हे चिप्स पाडून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. काही नाही, सिंपल आपण ज्याच्याने आपण चिप्स बनवतो की नाही त्याच्यानेच आपल्याला वेपर्स अशा पद्धतीने कढईमध्येच पाडून घ्यायचे, म्हणजे काळे पडत नाही म्हणून. त्यावरून आपण जे हळद आणि मिठाचं पाणी तयार केलं आहे ते थोडंसं एक चमचाभर ॲड करायचं आहे, त्याच्याने मस्त असे नमकीन फ्लेवर येतो चिप्सला. आणि बघा 2-3 मिनिटापर्यंत छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम लाल करायचे नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचं आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया.
तर आपली इथे पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आता दुसरीसुद्धा करून दाखवते. काही नाही, सिंपल आहे. डायरेक्ट आपल्याला हे किसणीने ना ज्याच्याने आपण आलू चिप्स बनवतो त्याच्यानेच आपल्याला याच्यामध्ये असं किसून घ्यायचं आहे किंवा वेपर्स पाडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी एक एक करून सगळ्या बॅचमध्ये हे फ्राय करून घेणार आहे. तर दुसरीसुद्धा इथे बॅच मी करून दाखवलेली आहे. सावकाश करा, जर असं जमत नसेल तर एका प्लेटमध्ये पाडून घ्या, एक एक दोन दोन केळीचे चिप्स पाडून घ्या, त्यानंतर तुम्ही तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्या. बघा, ही दुसरी बॅच पण इथे पाडून घेतलेली आहे. हे सुद्धा मी तळून घेतले. याच्यामध्ये सुद्धा एक चमचाभर मिठाचा पाणी ॲड केलेला आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. असेच आपण थोडे थोडे करून सगळे वेपर्स इथे फ्राय करून घेऊया. आहे की नाही 5 मिनिटाची रेसिपी. आपण जे मार्केटमधून एवढे महागडे वेपर्स आणून खातो तेच आपण एकदम घरगुती 5 मिनिटामध्ये क्विक असा स्नॅक्स बनवून तयार करू शकतो. तर बघा, ही दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. आता ना मी तुम्हाला एकदम लांब लांब जसे मार्केटमध्ये असतात की नाही तसे वेपर्स करून दाखवलेत. काही नाही, सिंपल आहे. केळीला एकदम जशी आहे त्या साईजमध्ये लांब असं मी स्लाईस करून घेतलेलं आहे केळीचे आणि त्यानंतर तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मिठाचं पाणी ॲड करायचं आहे याच्यावरून. बघा, इथे थोडेसे कुरकुरे झाल्यानंतर इथे मी थोडंसं अर्धा चमचा इतकं मिठाचं पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपण आधी थोडंसं याच्यामध्ये ॲड करून घेतलं 1-2 बॅचमध्ये, त्यासाठी शेवटी शेवटी थोडंसं कमी पाणी ॲड करायचं आपल्याला. आणि अलटून पलटून दोन्ही साईडनं छान असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, ही सुद्धा बॅच इथे मी फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही एकतर असे करून घ्या किंवा जसे मी छोटे छोटे करून घेतलेले आहेत तसे करून घ्या. कोणत्याही साईजमध्ये तुम्हाला जशी आवडते तशा पद्धतीने तुम्ही वेपर्स पाडून घ्या आणि फ्राय करून घ्या. तर हे सुद्धा वेपर्स आपले इथे फ्राय करून झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी सगळे वेपर्स इथे पाडून घेतले आहेत आणि जवळपास 10 केळी होते, त्याच्यातले खूपच कच्ची एकदम कोवळी केळी होती काही 2-3 तर, आणि तेवढ्याच केळीमध्ये मी भरपूर सारे इथे वेपर्स तयार केलेले आहे. अगदी 5 मिनिटाची ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. मार्केटमध्ये इझिली कच्ची केळी मिळते. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवाज ऐका, किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय ना. अशीच रेसिपी ट्राय करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.